एकदम इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत एकदम एक नंबर प्लॉट आहे. 20 वर्षाचा अनुभव आहे आम्हाला. तर 20 वर्षामध्ये असा प्लॉट कधीच 30 दिवसात झाला नव्हता. हा या वर्षी झाला माने सरांच्या मार्गदर्शनाखाली.
एकंदर आपण जर का बघितलं, या प्लॉटला बाहुबली सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरलेला आहे. या ठिकाणी मुळांची संख्या आपण पाहू शकतो.
हो.
खूप चांगल्या प्रतीचे मुळे आहेत, पांढऱ्या मुळे या ठिकाणी चालू आहेत. खूप चांगल्या प्रतीचा रिझल्ट आहे. Mane Patil, development officer, USK Agro Sciences, Nashik. तर आज आपण बागलवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावातील आपण एका टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. या प्लॉटचे मालक आपल्या सोबत आहेत. तर या प्लॉटला सुरुवातीपासून, लागवडीपासून ते आज अखेर जो प्लॉट दिसतोय या स्टेजपर्यंत USK Agro सायन्सेसची बरीच उत्पादने, त्याच्यामध्ये बाहुबली असेल, हंस असेल, ॲमिनोलाइट, टायकून, SRP, SRP 9 असे उत्पादने या प्लॉटला वापरलेले आहेत. सॉईल कार्बन असेल, तर एकंदरीत त्यांना या उत्पादन वापरून कसा फरक भेटलाय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव सचिन परसराम इंदे, राहणार बागलवाडी, जिल्हा नाशिक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
अच्छा, ठीक आहे. तर तुमची आता व्हरायटी कोणती आहे प्लॉटची आता?
आर्यमान.
आर्यमान व्हरायटी आहे, ठीक आहे. लागवड कधीची आहे आपली?
लागवड आज 7 जून 2025.
25, ठीक आहे. साधारणतः हा प्लॉट एक महिन्याच्या आसपासचा प्लॉट आहे.
हो, आज कंप्लीट 30 दिवसाचा झाला, 30-31 दिवसाचा.
30-32 दिवसाचा. बरोबर आहे. तर जे तुम्ही USKचे उत्पादन वापरलेत, तर त्याच्यामध्ये कोणकोणते उत्पादन तुम्ही वापरलेले आहेत?
USKचे पहिले टायकॉन वापरलं फुटव्यासाठी. टायकॉन वापरल्यामुळे आमचा विश्वास बसला USK कंपनीच्या प्रोडक्टवर.
अगदी अगदी हा.
त्याच्यामुळे मग नंतर आम्ही बाहुबली वापरलं मुळीसाठी. हंस वापरलं. SRP 9 वापरलं.
म्हणजे बरीच तुम्ही हंस असेल, ॲमिनोलाइट, SRP, SRP 9, tycoon, superstar 9 असे उत्पादन या प्लॉटला वापरलेले आहेत.
हो.
तर एकंदर आपण जर का बघितलं, या प्लॉटला बाहुबली सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरलेला आहे. या ठिकाणी मुळांची संख्या आपण पाहू शकतोय.
हो.
खूप चांगल्या प्रतीचे मुळे आहेत, पांढऱ्या मुळे या ठिकाणी चालू आहेत. खूप चांगल्या प्रतीचा रिझल्ट आहे. जितक्या प्लॉटमध्ये पांढऱ्या मुळ्या चांगल्या असतील तितकं आपण जे काय औषध देऊ किंवा जे काय केमिकल देऊ किंवा जे काय खत देऊ ते लगेच क्विकली अपटेक त्या ठिकाणी केलं जातं. अतिशय अप्रतिम असा रिझल्ट त्या ठिकाणी मिळालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की फुटव्यांची संख्या असेल, त्याचबरोबर फुलकळींची संख्या असेल, खूप चांगल्या प्रतीचे रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे. आता एकंदरीत तुम्ही काय सांगू शकाल की बाकीचे प्लॉट असतील, हा प्लॉट असेल किंवा कंपनीची सर्व्हिस व्हिजिट या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे USK कंपनीचे एकदम औषध एक नंबर प्रोडक्ट आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावे. जे मार्गदर्शक आहे आमचे माने सर, यांनी दर सोमवारी 8 दिवसाला येऊन आम्हाला व्हिजिट दिली माने माने सरांनी. एकदम
म्हणजे एकंदरीत तुलनेमध्ये प्लॉट कसा झाला आपला?
एकदम इतर शेतकऱ्यांच्या तुलनेत एकदम एक नंबर प्लॉट आहे. 20 वर्षाचा अनुभव आहे आम्हाला. तर 20 वर्षामध्ये असा प्लॉट कधीच 30 दिवसात झाला नव्हता. हा या वर्षी झाला माने सरांच्या मार्गदर्शनाखाली.
ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्ही जे उत्पादन वापरले ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम समाधानी.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना असा सल्ला आहे आपला USKचे प्रोडक्ट वापरावे जरूर.
ठीक आहे. तर शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की अशा पद्धतीने जर का प्लॉट करायचा असेल, आपण जर का संपूर्ण प्लॉट बघितला तर कुठल्याही प्रकारचा पिवळटपणा दिसत नाही किंवा प्लॉटची काळोखी, फुलकळींची संख्या, फुटव्यांची संख्या अतिशय चांगल्या प्रकारे मिळालेली आहे. तर शेतकऱ्यांना देखील असं म्हणणं आहे की अशा पद्धतीने जर का प्लॉट करायचा असेल तर नक्कीच USK Agro सायन्सेसच्या उत्पादनाचा वापर करून स्वतःचा फायदा करून घ्या. धन्यवाद.